विखे पाटलांमुळे अहमदनगर जिल्ह्यात भाजपची अधोगती झाली आहे विखे पाटील म्हणजे महादेवाच्या पिंडीवर बसलेला विंचू आहे असा गंभीर आरोप भाजपचे डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी केला तर पिपाडा हे शिर्डी विधानसभा मतदारसंघातील भाजपचे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी विखे पिता पुत्रावर हा गंभीर आरोप केला त्यामुळे भाजपमधील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आला ही मोठी बातमी आपण पाहतोय विखे पाटलांमुळे अहमदनगरमध्ये भाजपची अधोगती झाली राजेंद्र विखे पुत्त, गंभीर आरोप आता महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची अशी अवस्था झालेली आहे की त्या विंचवाला चप्पल मारायची तर चप्पल महादेवाला ला लागते म्हणजे ही जी सार्वत्रिक भावना मी एक कार्यकर्त्याच्या नात्याने त्या ठिकाणी मांडत आहे विखे पक्षात आल्यानंतर दोन्ही जागा त्या ठिकाणी पडतायत पक्षाचे आमदार त्या ठिकाणी पाच पाच कमी होत आहेत म्हणून हे सर्व गंभीर आहे विखेंच्या पक्षात येण्याने भारतीय जनता पक्षाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे